िवाशिल रोडवरील कार धुण्याच्या सर्व्हिस सेंटरवर आलेल्या व्यक्तीस शुल्लक कारणावरून बेदम मारहाण करण्यात आल्याने त्याचा मृत्यू झाला या हत्या प्रकरणातील आरोपींना मुंब्रा पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात अटक केली हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली कीराजवळ आदर्श जवळ दिवा या ठिकाणी एका इसमाला मारहाण करून साडेसो टाकलेला आहे त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कळव या ठिकाणी नेलं असता तेथील डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरने कळलं सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता त्याचं काय काही सांगितलेलं नव्हतं नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास केल्यानंतर के शोध घेतला असता तो शोक श्रीमणी व पस्तीस वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग तक्रार दाखल केली होती आणि ह्या या ठिकाणी आला होता आणि त्या ठिकाणी तो मग तर आढळून आलेला होता त्याप्रमाणे मग मुंबा पोलीस स्टेशनचे ए पी आय कोळेकर ए पी आय तांबे त्यांचं पथक वी आय परसळकर वी आय दवणे आणि पी यांच्या मार्गदर्शनाखाली या लोकांनी तांत्रिकदृष्टी तपास केला सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं त्याच्यावर गुप्त तर लावले कामाला आणि त्यातून असं कळालं की हा एक्सकाम त्या ठिकाणी जी सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन इस्माने सुलतान मेहबूब शेख आणि रितेश राजभर हेच इस्मातला रिक्षा घालून आणून त्या बुद्धमंत्र्याच्या पाठीमागं टाकलेला होता त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतला असता ह्या लोकांनी माझी कबूल दिली आणि त्या ठिकाणी जी चाय चायनीज सेंटर आणि सर्व्हिस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भुईर आणि जितेश भुईर बंधू दो या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला का बसला आहे त्या कारणावरून त्याला मारहाण केली तो त्यांचा ऐकत ममता मता दानक्याने मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याला मृत्यू आलेला मुंबई पोलीस स्टेशनचे ए पी आय तांबे ए पी आय त्यांचे मार्गदर्शक पी आय पासोरकर पी आय अभिनयान सिनेर पी आय शिंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे लागलीचे चार चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची सध्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे